सर्वांनी त्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करूया. यायचं आहे. जे आपले माजी पदाधिकारी होते आणि सध्या भारतीय जनता पार्टीमध्ये उपशहर अध्यक्ष म्हणून कार्य करत आहेत असे योगेश सातारकर पुन्हा एकदा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत म्हणजे स्वगृही परतलेले आहेत, त्यांचं सुद्धा खूप खूप स्वागत. तसेच शिवसेना शाखा प्रमुख उमेश जोळे, उप शाखा अधिकारी मनोहर गुरखे, शाखा अधिकारी दिलीप पाचगणे, युवा विकास प्रमुख रोशन यादव, गटप्रमुख संजय बारगोडे, महिला शहर संघटक शिवसेना महिला शहर संघटक स्नेहा जाधव या सुद्धा या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत प्रवेश करत आहेत. त्याचप्रमाणे गट लोटकर, संजय चव्हाण शाखा प्रमुख शिवसेना शाखा प्रमुख, योगेश घाणेकर शिवसेना गटप्रमुख, विनोद मासये आणि भारतीय जनता पार्टीचे बाळू परब हे सर्वजण या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत प्रवेश करीत आहेत. संजय राणे गटप्रमुख
कॅमेरा पाठी घे ना थोडा.
यांच्यासह साधारण
आओ ना ताई.
कोकणनगरच्या सर्व महिलांनी स्टेजवर यायचं आहे.
सर्व महिलांना विनंती करतो की कृपया त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. सर्व महिलांना ज्या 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 महिला
जुलैच्या मोर्चाची तयारी जर तुम्हाला पाहायची असेल तर तुम्ही तुमच्या मागे कॅमेरा फिरवून पाहू शकता की लोकांमध्ये प्रचंड उत्साह आहे, महाराष्ट्र सैनिकांमध्ये प्रचंड उत्साह आहे. अनेक लोक या मोर्चा सन्माननीय राजसाहेबांनी जाहीर केल्याच्या नंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये प्रवेश करतायत. मराठीचा मुद्दा हा आमच्या जिव्हाळ्याचा मुद्दा आहे. मराठी आमची माय माता माता आहे. त्यामुळे आम्ही सगळेच जण आज भाषा टिकवण्यासाठी एकत्र आलेलो आहे आणि मी तुम्हाला खात्रीने सांगतो की पाच तारखेला होणारा मोर्चा हा भारतातल्या इतिहासातला सगळ्यात मोठा मोर्चा असेल आणि त्याची दखल जगभरातली संपूर्ण मीडिया घेईल.
डंके की चोट पे अं, आम्ही विरोध करू असं म्हटलेलं आहे. काय सांग,
डंके की चोट पे आम्ही त्याला मारणार.
याच्या अगोदर महाराष्ट्रामध्ये उत्तर भारतीयांकडून कधीही मराठी माणसाला कधी विरोध होताना दिसत नाहीये. मात्र दोन ठाकरे बंधू एकत्र आल्याच्या नंतर आता उत्तर भारतीय डायरेक्ट कॅमेऱ्यासमोर येऊन थेट आव्हान देत आहेत.
मी पुन्हा सांगतो, हे कॅमेरा समोर कुठेतरी एका कोपऱ्यात उभे राहतात आणि तिकडे बोलतात. ज्या वेळेला आमच्या समोर येऊन बोलायची वेळ येते, जसं महाराष्ट्र सैनिक असतील, शिवसैनिक असतील, त्यांच्या समोर ज्यावेळेला बोलायचं असतं त्यावेळेला हे यायला तयार नसतात. त्याचंच काल एक उदाहरण होतं की तो सदावर्ते नेहमी भुंकत असतो, पण ज्या वेळेला त्यांनी मला पाहिलं स्टुडिओमध्ये त्यावेळेला तो पळून गेला. सो हे कॅमेराच्या समोर कुठेतरी एका कोपऱ्यात बोलणारी लोक आहेत, त्यांना अति महत्त्व देण्याची गरज नाही. ज्या वेळेला हे आमच्या समोर येऊन बोलायची हिंमत करतील त्यावेळेला त्यांची हिंमत तिथेच आम्ही ठोचू.
महाराष्ट्राच्या मनात जे आहे ते आपल्याला पाहायला मिळेल का या मोर्चाच्या माध्यमातून?
मोर्चाला या मग कळेल.
संजय राऊत काल बोलले की दोन भाऊ एकत्र आल्याच्या नंतर मराठी भाषेवरून जरी एकत्र आले असले तरी ही कद युतीची नांदी आहे. तर काय वाटतं की
मी पुन्हा सांगतो, युती युती आघाडीचा निर्णय हा आमच्याकडे सन्माननीय राजसाहेबच घेतात, बरोबर आहे. आमच्यासाठी आत्ताच आता जे महत्त्वाचं आहे तो पाच तारखेचा मोर्चा, कारण ज्या पद्धतीने लहान मुलांवर हिंदीची जी सक्ती करण्यात आलेली आहे, आज इथे असलेल्या अनेकांच्या घरात लहान लहान मुलं आहेत. म्हणजे मगाशी आमच्या प्रफुल्लने एक उदाहरण दिलं त्याच्या मुलीचं, की आता जर तांदळाला चावल बोलायला लागली असेल तर कुठेतरी आमच्यावर अतिक्रमण होतं हे मान्य करावं लागेल. जर आमची मुलं या वयात जर हिंदीत आमच्या भाषेमध्ये हिंदीत आणायला सुरुवात करत असेल तर हरकत. आणि त्याचं एक उदाहरण जर तुम्हाला सगळ्यांना पाहायचं असेल तर सदावर्तेच्या मुलीचा व्हिडिओ पहा, ती मराठी, हिंदी आणि इंग्लिश अशा. आता त्या मुलीबद्दल वाईट म्हणत नाहीये मी, पण त्या मुलीवर तिच्या डोक्यावर पण तो परिणाम झाला आहे. ती हिंदी, मराठी आणि इंग्लिश तिन्ही भाषा एकत्र करून बोलतीये आणि हे सगळं करून तुम्ही काय मुलांना ज्ञान देणार आहात?
सदावर्ते सुद्धा एक मराठी माणूस असताना सुद्धा मराठी माणसाला एवढा आक्रमकपणे का बोलतोय?
तो मला वाटतं की तो मला वाटतं की तो चुकून मराठी असेल, कारण मराठी माणूस असा वागणार नाही. आपल्याला थोडं त्याच्या पाठी जावं लागेल आणि चेक चेक करावी लागेल ओरिजिनल बिल्ड आहे का. मला वाटत नाही ओरिजिनल बिल्ड असेल.
इथले इथले बहुजन विकास आघाडीच्या हितेंद्र ठाकूरांशी काय
तुम्ही बहुजन विकास आघाडीला पण
नक्कीच मी ठाकूर साहेबांशी बोललेलो आहे आणि मी त्यांना देखील निमंत्रण द्यायला आज उद्यामध्ये जाणार आहे.
बोलणं झालं तुमचं?
माझं त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे, आमच्या बाळा नांदगावकर साहेबांचं त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे, सन्माननीय साहेब देखील त्यांच्याशी बोलतील आणि तेही एक मराठी आहेत, त्यांचाही पक्ष हा मराठीच्या मुद्द्यावर उभा राहिला होता. वसई विरार जो पट्टा आहे तो खरा आगरी कोळ्यांचा खरा पट्टा आहे तो, आणि मला खात्री आहे की ते देखील या मोर्चात सहभागी होतील.
कमीत कमी मराठीच्या मुद्द्यावर. आणि मला काल त्यांच्याशी बोलताना जाणवलं की पहिली ते चौथीची जी सक्ती आहे ती त्यांना देखील आवडलेली नाही आहे. तो अपेक्षा आहे की ते देखील येतील आणि भविष्यात ते आमच्यासोबत राहतील.
आता सध्या पा पाच जुलैचं आपण कशा पद्धतीने आव्हान देत आहेत लोकांना, कुठे कुठे प्रचार करतायत?
आम्ही लोकांना, मी तुम्हाला पुन्हा सांगतो की अशा अनेक बैठका आमच्या संपूर्ण महाराष्ट्रात आता सुरू आहे. माझी आज सकाळी मीरा भाईंदरला झाली, आता इथे आहे, दुपारनंतर मी उल्हासनगरला आहे, नंतर अंबरनाथ बदलापूरची बैठक आहे. सो आम्ही संपूर्ण महाराष्ट्रात फिरतोय, आम्हीच फिरत नाही आहे, शिवसेनेचे देखील लोक फिरत आहेत, राष्ट्रवादीचे देखील प्रमुख नेते फिरत आहेत आणि लोकांमध्ये प्रचंड उत्साह आहे. म्हणजे काल मी एका टी व्ही चॅनलला जात असताना एक रिक्षात एक रिक्षा चालक उतरला, त्यांनी माझी काच ठोकवली आणि मला सांगितलं की पाच तारखेला भेटूयाच. सो याच्या आधी आम्हाला लोकांना भेटायला सांगायला लागायचं की या सभेला या, मोर्चेला या, पण आज लोक आम्हाला सांगतायत की आम्ही तुम्हाला तिथे भेटणार आहोत. तो हा जो उत्साह आहे हा खूप मोठा आहे आणि म्हणूनच मी सांगतोय की या मोर्चाची दखल जगभरातली मीडिया घेईल एवढं नक्की.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत आणि या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जी हिंदीची सक्ती आहे असं वाटतं.
मी तुम्हाला पुन्हा सांगतो, भारतीय जनता पक्षाने हे जे सगळं केलेलं आहे ते मला वाटतं यू पी बिहारला होणाऱ्या निवडणुकीला डोळ्यासमोर ठेवून केलेलं आहे, कारण त्यांचा सगळ्यात मोठा तिकडे कामधंदे नाही आहेत, त्यामुळे ते कामधंद्याला इथे येतात आणि ते कामधंद्याला इथे येतात ते परत मतदानाच्या दिवशी तिकडे जातात. तर त्यांना खुश करण्यासाठी ही एक प्रक्रिया त्यांनी राबवली होती. पण त्यांना सन्माननीय राजसाहेबांनी सांगितलेलं की याचा दुष्परिणाम तुम्हाला भोगावे लागतील आणि ते आता भोगतील पाच तारखेनंतर. आणि स्थानिक स्वराज्य निवडणुकीला माझी विनंती आहे की जर अशा प्रकारे जर आपल्याच महाराष्ट्रात हे ई व्ही एमचे घोटाळे करणार असतील, हे हिंदी भाषिकांच्या जीवावर निवडून येण्याचा विचार करत असतील, तर सर्व मराठी पक्षांनी एकत्र आलं पाहिजे आणि यांना यांची जागा दाखवून दिली पाहिजे की हा महाराष्ट्र, ही मुंबई मराठी माणसाचीच आहे, इतर कोणाची नाही.